नमस्कार, मी संगीता Tasty Taste चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहोत. आज तुम्ही पाहतात की आम्ही वनभोजनासाठी गेलेलो आहोत. तर आम्ही वनभोजनासाठी आमच्याच टाउनशिपमधील एका मैत्रिणीच्या गार्डनमध्ये एकत्र झालेलो आहोत. इथे सर्वजण बसलेले आहेत. कोणी भाकरी करत आहे, कोणी वांगी भाजत आहे, कोणी कांदे चिरत आहे, कोणी पेरू कापत आहे, कोणी गप्पा मारत आहेत, कोणी छान असे विनोद करत आहेत. काही काही म्हणतायत की मुलांच्या लग्नाचं आपण जेवण बनवत आहे. कोणी म्हणतात आम्ही मुलाकडचे आहोत, कोणी म्हणत आहोत आम्ही मुलीकडचे आहोत. आम्ही नुसते मुलाकडचे म्हणतात की आम्ही नुसतं बसणार आहोत, मुलीकडचे काम करणार आहेत. असे वेगवेगळे विनोद चाललेले आहेत. यामध्ये मी संगीता भाकरी करत आहे आणि माझ्या अजून दोघी तिघी मैत्रिणी मला मदत करत आहेत. तसंच कल्पिता वांगी भाजत आहे, कीर्ती कांदे चिरत आहे, गौरीसुद्धा तिला मदत करत आहे. मेघाने तिच्या गार्डनमधले ताजे ताजे पेरू आणले आहे आणि ती कापून सर्वांना खाण्यासाठी मधून मधून देत आहे. इथे हेमा बसून मस्त मस्त विनोद करत आहे. तसंच जया ही आमची मैत्रीण, ती इकडून तिकडून काही सामान आणून देत आहे, एकमेकींना मदत करत आहे. मध्येच तिचे छान छान मिस्किल असे जोक चाललेले आहेत. तर असा आज आमचा वनभोजनाचा बेत ठरलेला आहे आणि वनभोजनाच्या बेतामध्ये आमचा मेनू आहे ज्वारीची भाकरी, वांग्याचं भरीत, पिठलं, तसंच खीर. खीर ही जया ही आमच्या अशी एक मैत्रीण आहे की तिला गोड खूप प्रचंड आवडतं. तर जयाने आज खीर आणलेली आहे आणि अजून एका मैत्रिणीने खीर आणलेली आहे. दिव्या शूटिंग करत आहे. असं प्रत्येकाने आपापल्या जबाबदाऱ्या घेतलेल्या आहेत. आमच्या सर्वांचे मिस्टर त्या ऑफिसला गेलेले आहेत, मुलं शाळेत गेलेले आहेत आणि आमचा हा मधला 12 ते 4चा वेळ जो फ्री असतो त्या वेळामध्ये आम्ही सर्वांनी एकत्र येऊन वनभोजन करण्याचा आजचा बेत आखलेला आहे आणि खूप छान एन्जॉय करत आहोत. असे मध्ये मध्ये कार्यक्रम झाले पाहिजेत, त्यामुळे एक मनामध्ये छान पॉझिटिव्हिटी येते आणि आनंद निर्माण होतो आणि एकत्र खाल्ल्यामुळे आनंद वाढतो. तर असं आम्ही हे एकत्र मैत्रिणींनी मिळून एक वनभोजनाचा आमच्याच टाउनशिपमध्ये केलेला आहे आणि खूप एन्जॉय करत आहोत. त्यामध्ये अजून बऱ्याच मैत्रिणी दिसत नाही आहे, सुमित्रा दिसत नाही आहे, अजून बऱ्याच जणी आहेत की त्या दिसत नाही आहेत, त्यांचं अजून आवरलं नाहीत, ह्या लेट कमर त्या येतीलच. तर अशा सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत. आता ही एक मैत्रीण आलेली आहे, ती तिच्या बाळाला घेऊन आली आहे आणि असंच छान छान गप्पा मारत आहेत. इकडून बघा जयाने खुर्च्या आणलेल्या आहेत, ज्यांना खाली बसता येत नाही त्यांना खुर्च्यांची सोय केलेली आहे. आणि ती मध्येच म्हणत आहे, हेमा आणि तिचं एक छान कॉन्व्हर्सेशन चाललेलं आहे. हेमा म्हणते आहे की मी मुलाकडची आहे, मी काम करणार नाही. तर ती म्हणते तुम्ही इतक्या लवकर कशा आला? तर ती म्हणते वरात आलेली आहे. तर ती म्हणते आम्ही पायघड्या कुठे टाकलेल्या आहेत. असे वेगवेगळे विनोद चाललेले आहेत. तर ती म्हणते हवऱ्यासारखं इतक्या लवकर यायची काय गरज आहे. अशा आमच्या खूप मिस्किल विनोद होत आहेत. पण आहेत मैत्रिणींमध्ये खूप छान असा एक आनंद मस्त वाटतंय वातावरण. जया म्हणा, हेमा म्हणा, कीर्ती आहे, गौरी आहे, सुमित्रा आहे, अशा बऱ्याच जणी आहेत. आणि जिचं अंगण आहे ती बिचारी आतमध्ये घरामध्ये काम करण्यात थोडीशी मस्त आणि गुंग आहे, ती पण बाहेर येईल आणि आम्ही सर्व मिळून छान एन्जॉय करू.
चश्मा पहन के बैठो ना, ये उनको आंखों में पानी आ रहा है. हाँ, वो चूल्हे की वजह से आंखों में पानी आ रहा है.
तर आमचा अशा प्रकारे आजचा वनभोजनाचा बेत आम्ही करून सर्व एकत्र असे जवळजवळ 20 मैत्रिणी एकत्र येऊन आम्ही छान आजचा वनभोजनाचा बेत केलेला आहे आणि छान एन्जॉय करत आहोत.
नहीं तो हेल्मेट पहन.
असं तुम्ही करता की नाही? असे वनभोजन करा, एकत्र मैत्रिणी येऊन छान आपला आनंद द्विगुणित करा.
ऑफिस वाला है. हेल्मेट पहन के तो धुआं भी नहीं लगेगा.
त्यामुळे आपल्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी येते आणि आमचं खरंच टाउनशिप, नागोठणा टाउनशिपचं वातावरण खूप छान आणि असं आनंदी आहोत.
वही लास्ट कुछ नहीं है तो वही है.
जसं काही आम्ही सर्व एका घरातल्या, एका कुटुंबातल्या मुली एकत्र येऊन छान एन्जॉय करत आहोत. असा मित्रपरिवार सर्वांना लाभो ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि असाच छान छान माझ्या मैत्रिणींनी कार्यक्रम ठरवो, पिकनिक करो आणि आम्ही एकत्र येऊन असेच परत परत भेटू अशी मी देवाला प्रार्थना करते.
वो मैं वही खाने के लिए भी नहीं चाहिए, देखने के लिए मैं आई हूँ. देख देखने के लिए अच्छा लगता है.
आणि अशा प्रकारचे ब्लॉग पाहायचे असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करून कळवा.
मैं मुझे भी वो मैंने कभी नहीं खाया.
माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कोपऱ्यातील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच छान छान ब्लॉग पाहायला मिळतील.
मैं हमने चपाती छोड़ के बाकी कुछ नहीं. हाँ.
धन्यवाद.